मैं माननीय सदस्य को हृदय से धन्यवाद देना चाहता हूं। उन्होंने प्रधानमंत्री किसान सम्मान निधि के बारे में उपयुक्त सवाल पूछा है। माननीय अध्यक्ष महोदय, हम जानते हैं हमारे देश की आधी आबादी आज भी खेती पर निर्भर है और हमारे किसानों के पास लैंड होल्डिंग काफी कम है। 1 एकड़, 1.5 एकड़, 2 एकड़ के किसान, छोटे छोटे किसान, कई बार जब छोटे किसान को अपनी कृषि संबंधी आवश्यकताओं की पूर्ति के लिए धन की आवश्यकता पड़ती थी तो उनके पास पैसा नहीं होता था। खाद के लिए, बीज के लिए, आदान के लिए 1000-2000 रुपया भी उनको ब्याज पे लेना पड़ता था। प्रधानमंत्री श्रीमान नरेंद्र मोदी जी ने छोटे किसान के इस दर्द को पहचाना और उन्होंने तय किया कैसे सभी किसानों के खाते में हर साल 3 किस्तों में 2000 रुपया डाले जाएंगे। मुझे बताते हुए प्रसन्नता है माननीय अध्यक्ष महोदय, अभी पिछले दिनों 24 तारीख को, 24 फरवरी को इस योजना के 6 वर्ष पूरे हुए और लगभग 9 करोड़ 80 लाख किसानों के खाते में 22,000 करोड़ रुपए से ज्यादा की राशि बिहार के भागलपुर से डाली गई।
नमस्कार, मी गोविंद झरे, Maza aavaj या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तर मित्रांनो, प्रधानमंत्री किसान सन्मान योजना ही योजना केंद्र शासनाची आहे आणि प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या माध्यमातून ही एक अतिशय शेतकऱ्यांसाठी महत्त्वाकांक्षी योजना आहे असे नरेंद्र मोदी प्रधानमंत्र्यांचे प्रशंसक केंद्रीय कृषी मंत्री असे सांगण्यात आले की मंगळवारी त्यांनी एका संसदेच्या म्हणजेच 11 मार्च 2025 रोजी मंगळवारी एका संसदेच्या अधिवेशनामध्ये सांगण्यात आले की ज्या शेतकऱ्यांच्या नावे शेती आहे असे शेतकरी या योजनेपासून वंचित राहू नयेत अशा पद्धतीचा कार्यक्रम सर्व पद्धतीने राबवण्यात येणार आहे आणि अशा पात्र लाभार्थ्यांनी ऑनलाईन पद्धतीने अर्ज केले असता त्यांना मागील सर्व हप्ते देण्यात येतील अशा पद्धतीची ग्वाही त्यांच्या माध्यमातून देण्यात आली. या कार्यक्रमामध्ये ते बोलत असताना त्यांनी काय सांगितले आहे ते थोडक्यात पाहूयात.
हम राज्य सरकारों के सहयोग से ही जागरण के अभियान भी चलाते हैं और आज भी मैं सभी राज्य सरकारों से निवेदन करना चाहता हूं, क्योंकि हितग्राहियों की पहचान का प्राइमरी काम राज्य सरकारें करती है। अगर अब भी उनके राज्य में कोई पात्र हितग्राही शेष रह गया हो तो वो तुरंत ऑनलाइन रजिस्ट्रेशन करवाए। एक भी पात्र हितग्राही किसान, एक भी पात्र किसान शेष नहीं बचेगा, सबके खाते में पैसे जाएंगे। और किसी पात्र को अगर पहले पैसे नहीं मिले हो और वो पात्र पाया जाएगा, ई-केवाईसी के कारण, आधार सीडिंग के कारण, लैंड सीडिंग के कारण उसकी राशि बंद हुई होगी, तो हम पिछली सारी किस्तों का भी भुगतान करेंगे। ये मोदी की गारंटी है, गारंटी को पूरा करने की गारंटी।
ज्या शेतकऱ्यांच्या नावे शेती आहे आणि ऑनलाईन पद्धतीने म्हणजेच कॉमन CSC म्हणजेच कॉमन सर्व्हिस सेंटर यांच्या माध्यमातून ऑनलाईन पद्धतीने अर्ज केले असता मागील सर्व हप्ते जवळपास आतापर्यंत 19 हप्त्यांचे वितरण झाले. या सर्व हप्त्यांचे वितरण एकत्रितरित्या ऑनलाईन पद्धतीने अर्ज केले असता त्या अर्ज पात्र झाल्यानंतर काही मिनिटातच त्यांच्या खात्यावरती ही सर्व रक्कम एकत्रितरित्या येईल अशी ही ग्वाही केंद्रीय कृषी मंत्री यांच्या माध्यमातून देण्यात आली. आणि ते संसदेचं दिल्लीमध्ये एक संसदेचं अधिवेशन चालू आहे, याच संसदेच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये त्यांनी अशा पद्धतीची माहिती सांगण्यात आलेली आहे.
मैं सभी राज्य सरकारों से निवेदन करना चाहता हूं, क्योंकि हितग्राहियों की पहचान का प्राइमरी काम राज्य सरकारें करती है। अगर अब भी उनके राज्य में कोई पात्र हितग्राही शेष रह गया हो तो वो तुरंत ऑनलाइन रजिस्ट्रेशन करवाए। एक भी पात्र हितग्राही किसान, एक भी पात्र किसान शेष नहीं बचेगा, सबके खाते में पैसे जाएंगे। और किसी पात्र को अगर पहले पैसे नहीं मिले हो और वो पात्र पाया जाएगा, ई-केवाईसी के कारण, आधार सीडिंग के कारण, लैंड सीडिंग के कारण उसकी राशि बंद हुई होगी, तो हम पिछली सारी किस्तों का भी भुगतान करेंगे। ये मोदी की गारंटी है, गारंटी को पूरा करने की गारंटी।
आपल्या राज्यातील जे काही शेतकरी वंचित राहिलेले आहेत अशा शेतकऱ्यांना या योजनेच्या प्रवाहामध्ये आणण्यासाठी सरकारने तर ही प्रक्रिया राबवलीच आहे, तर प्रत्येक राज्यांनी या सरकारला मदत करून प्रत्येक जे शेतकरी पात्र आहेत त्या शेतकऱ्यांना या योजनेच्या प्रवाहात आणावेत अशी प्रत्येक राज्यांना विनंतीही केलेली आहे. याचबरोबर ही विनंती केल्यानंतर या सर्व पात्र लाभार्थ्यांना मागील सर्व हप्ते मिळवून द्यावे.
जिनके नाम जुड़े हैं भुगतान में कोई देरी नहीं हो रही। क्लिक करते हैं और पैसा 1 घंटे के अंदर खाते में तत्काल पहुंच जाता है। कोई पात्र हितग्राही अगर रह गया हो, पात्र किसान रह गया हो, तो मैं फिर निवेदन कर रहा हूं, अगर माननीय सदस्य के राज्य में तमिलनाडु में भी कोई पात्र किसान बचा हो, हम राज्य सरकारों से आग्रह करते हैं वो पोर्टल में अपडेट करें, आवेदन ऑनलाइन कॉमन सर्विस सेंटर से उनका अपलोड कर दे, उनके नाम निश्चित तौर पर जोड़ दिए जाएंगे। अभी तमिलनाडु के पास ही जो मेरी जानकारी है, लगभग ऐसे 14,000 किसान हैं जिनको उनको छानबीन करनी तमिलनाडु की सरकार को, वो छानबीन करके भेज दे, सारे नाम जोड़ दिए जाएंगे। यहां से एक दिन की देरी भी नहीं होगी, ये मैं उनको आश्वस्त करता
किसानच्या पोर्टलवरची माहिती अद्ययावत करण्याचं आवाहन सुद्धा कृषी मंत्र्यांनी केलं. तसंच CSC सेंटरवरून शेतकऱ्यांनी अर्ज करावेत. पात्र शेतकऱ्यांना एक दिवसही विलंब न करता लाभ त्यांच्या
प्रधानमंत्री किसान सन्मान योजना ह्या योजनेचे अपात्र लाभार्थीही या योजनेचा लाभ घेत आहेत. अशा पद्धतीने यांना अपात्र लाभार्थ्यांना या योजनेपासून दूर करण्यासाठी किंवा या योजनेपासून बाद करण्यासाठी त्यांनी eKYC, त्याचबरोबर आधार लिंकिंग, त्याचबरोबर लँड सीडिंग पद्धतीचे विविध प्रकारचे कार्यक्रम राबवले आहेत, जेणेकरून पात्र लाभार्थी या योजनेचे लाभ घेतील अशी पद्धतीची कार्यवाही यांच्या माध्यमातून चालू करण्यात आलेली आहे, असेही त्यांच्या माध्यमातून सांगण्यात आले.
हूं। योजनाओं में कुछ शिकायत आई कि अपात्रों को भी राशि मिल रही है, तब तीन उपाय माननीय अध्यक्ष महोदय किए। एक लैंड सीडिंग का, आधार आधारित पेमेंट का और eKYC का, ताकि कोई अपात्र इस योजना का लाभ ना ले पाए।
जे पात्र लाभार्थी आहेत त्यांनी या सर्व योजनेच्या सर्व अटी पूर्ण करून त्यांनी मागील सर्व हप्त्यांचे त्याचबरोबर पुढील येणाऱ्या हप्त्यांचे या योजनेचे लाभ मिळवून घ्यावेत आणि याच माध्यमातून हे सरकार शेतकऱ्यांच्या पाठीशी असणारे सरकार आहे आणि प्रधानमंत्र्यांनी अतिशय महत्त्वाकांक्षी योजना राबवली आहे. आतापर्यंत बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ मिळालेला आहे. इथूनही पुढे या योजनेचा लाभ मिळत राहील असे त्यांच्या माध्यमातून सांगण्यात आले खरे, पण यावरती तुम्हाला काय वाटते या चॅनलच्या कॉमेंट बॉक्समध्ये तुम्ही अवश्य कळवू शकता. पुन्हा भेटूयात अशाच माहिती. तोपर्यंत या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच नवनवीन व्हिडिओची माहिती तुम्हाला वेळोवेळी मिळत राहील. पुन्हा भेटूयात अशाच नवीन माहिती. तोपर्यंत तुमची व तुमच्या जवळच्या माणसाची काळजी घ्या. धन्यवाद.